नमस्कार, सविताज किचनमध्ये आज आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी बनवणार आहे मस्तसा गाजर हलवा. तर गाजर हलवा कसा बनवायचा याची सुरुवात करूया. त्यासाठी मी अगदी 7 ते 8 मध्यम आकाराची गाजर व्यवस्थित त्याची टोकं काढून घेतलेले आहेत. हे गाजर सुरुवातीला धुवून स्वच्छ घ्यायचं आहे. कोरड्या कापडाने पुसून त्याच्यावरचं साल काढून घ्यायचं आहे आणि साल काढून घेतल्यानंतर ते खिसून घ्यायचं आहे. गाजर आपण फूड प्रोसेसरमध्ये देखील बारीक करून घेऊ शकतो. अशा प्रकारे मी सर्व गाजर खिसून घेतलेली आहेत. हिवाळ्यामध्ये आपल्याला गाजर सहज मिळतं, तर अशा प्रकारे आपण छान मस्त असा हलवा तयार करू शकतो. त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण साधारण एक चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि या साजूक तुपावरती आपण खिसून घेतलेल्या गाजराचा खीस व्यवस्थित साधारण 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचा आहे. एक खमंग असा तुपाचा वास लागेपर्यंत आपण बारीक मंद अशा आचेवरती आपण करून घेतलेला सर्व खीस या पॅनमध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या गाजराच्या हलवाला एक छान चव येते. हिवाळ्यामध्ये आपल्याला मुबलक प्रमाणात गोड अशी गाजरं मिळतात आणि मुलांना देखील गाजराचा हलवा खूप आवडतो आणि हा पौष्टिक देखील आहे. तर अशा प्रकारची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. अतिशय सोपी आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. आपल्याला एरवी देखील गोड काय खाण्याची इच्छा झाली तर अशा प्रकारे गाजराचा हलवा आपण खूप दिवस फ्रीजमध्ये करून ठेवू शकतो. प्रिझर्व करून ठेवलेला गाजराचा हलवा आपण कधीही खाऊ शकतो. तर अशा प्रकारे मी अगदी सोप्या पद्धतीने छान असा गाजराचा हलवा कसा बनवायचा आहे ते सांगत आहे. 3 ते 4 मिनिट झाल्यानंतर आपण एक साधारण मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. यासाठी अर्धा किलो गाजरासाठी अर्धा लिटर दूध या प्रमाणात मी दूध वापरते आहे. तुम्हाला आवडीनुसार आपण याच्यामध्ये दूध मिक्स करायचं आहे. हे संपूर्ण दूध मी या मिश्रणामध्ये एकत्र करून घेणार आहे आणि या दुधामध्येच पूर्ण गाजर शिजू देणार आहे. या गाजराचा खीस या दुधामध्ये शिजल्यामुळे पूर्ण अगदी खव्यासारखी चव या आपल्या हलव्याला येते. वेगळा खवा किंवा काही वापरण्याची आवश्यकता नाही, तर दुधामध्येच व्यवस्थित शिजवून घेतल्यामुळं आपला गाजराचा हलवा छान होतो. तर अशा प्रकारे मी झाकण ठेवून साधारण 4 ते 5 मिनिट व्यवस्थित मंद आचेवरती याला वाफ येऊन दिलेली आहे. वाफ आल्यानंतर पुन्हा आपण हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. साधारण पुन्हा मंद आचेवरती असंच ओपन ठेवून 3 ते 4 मिनिट हलवा आपण शिजवून घ्यायचा आहे. आपण चवीनुसार याच्यामध्ये आवडीनुसार रंग मिक्स करायचा आहे. रंग मिक्स केल्यानंतर पुन्हा घट्ट होईपर्यंत हे मिश्रण मंद आचेवरती असंच ठेवायचं आहे. हे पहा, घट्ट झाल्यानंतर पूर्ण दूध त्याच्यामधलं आटल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे आहेत. मी इथं ड्रायफ्रूट्स वापरते आहे. काजू, पिस्ता, बेदाणे, मनुके आपल्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये वापरायचे आहेत. त्यानंतर साधारण अर्धा किलो खिसलेल्या गाजरासाठी मी एक वाटी भरून साखर इथं वापरलेली आहे. म्हणजे साधारण पाव किलो साखर, 250 ग्रॅम साखर इथं वापरलेली आहे. चवीनुसार वेलदोड्याची पूड देखील घालून घ्यायची आहे. मी अर्धा चमचा वेलदोड्याची पूड घातलेली आहे या मिश्रणामध्ये. आता पुन्हा आपण हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. पूर्ण घट्ट होईपर्यंत पुन्हा एकदा आपण सर्व गाजराचा एक हलवा मंद आचेवरती एकत्र करून घ्यायचा आहे. साधारण 3 ते 4 मिनिटांनी घट्टसर असा गाजराचा हलवा हळूहळू रेडी होतो. हे पहा, मस्त असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा हलवा करण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. तर तुम्ही अशा प्रकारे गाजराचा हलवा नक्की तयार करून पहा आणि कमेंट करून कसा वाटला ते देखील नक्की सांगा. ह्या हिवाळ्यामध्ये हा हलवा नक्की बनवून पहा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.